छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. homemaker Vidu vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आत्ता मी घेते आहे चहा. आल्याचा चहा असा घशाखाली गेला ना की असं घशाला एकदम बरं वाटतं. रेवाला पण खूप सर्दी खोकला जास्त आहे, ताप तर तिला नाही आता, पण खोकला जास्त आहे. आणि त्याच्यानंतर सकाळी मी गरम पाण्याच्या गुळण्या केल्या, त्यामुळे जरा बरं वाटतंय घशाला मिठाच्या पाण्याच्या. आता
ओव्याचा शेक घेतल्यानंतर तुला थोडंसं बरं वाटतं आता.
हा, आणि त्यानंतर मग रेवाला पण मी ना तव्यावर जरा ओवा गरम केला आणि मला पण थोडंसं शेकलं छातीला, हाताला वगैरे. रेवाला पण त्याच्याने असं पुडीमध्ये बांधून व्यवस्थित शेकलं छातीला वगैरे, तर तिला पण जरा आता बरं वाटतंय. आणि ऋषिकेशची आहे प्रज्ञाशोधची परीक्षा उद्या, तर त्याच्यासाठी त्याचं हॉल तिकीट पण मला आणायला जायचं आहे आज.
उद्या.
आता ॲक्च्युली दोन दिवस झाले की आपण हॉल तिकीट आणायला येऊ शकतो मॅडम म्हणाल्या होत्या, पण मला बरं नसल्यामुळे मी नाही जाऊ शकले. तर बघू, मी आज नक्की जाणार आहे. आता झालं, मग आता टेन्शन फ्री होईल ना ऋषिकेश.
हा.
रामायणाची परीक्षा झालेली आहे आणि खूप मस्त ऋषिकेशला छान मार्क मिळणार आहे त्याच्यात. त्याने मला सगळे सांगितले प्रश्न उत्तर काय काय आलेले आणि एकदम तोंडपाठ होते सगळे त्याचे.
दुधुंबीचं ते तर हार्ड आहेच.
आणि सगळ्या राक्षसांची नावं, कठीण कठीण राक्षसांची नावं आम्ही पाठ केलेली. त्याच्यानंतर काय काय कुठले कुठले अस्त्र वापरले, काय सगळं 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 रामायण एकदम कोळून प्यायलं दोघं. तर मजा आली पण खरंच.
पण पुस्तक रिटर्न द्यायचं नाहीये, ते आपण कधी पण वाचू पण शकतो.
हा बरोबर. तर ते पुस्तक जे आहे त्याचे पैसे ऑलरेडी भरलेले आहे, तर ते रिटर्न द्यायचं नाही, पण प्रज्ञाशोधचं रिटर्न द्यायचं आहे ना.
वाटतं.
हा, तर प्रज्ञाशोधचं बहुतेक रिटर्न द्यायचं आहे पुस्तक. तर याच्यात पण छान प्रज्ञाशोध तर मला खरंच खूप आवडलं. गणित, बुद्धिमत्ता अगदी छान असं डोक्याला खाद्य मिळतं. म्हटलं ठीक आहे चला, त्यानिमित्ताने आपल्याला पण डोक्याला खाद्य मिळतं आणि आपण पण जरा थोडा छान अभ्यास करतो. तर बुद्धिमत्ता खरंच खूप छान आहे. कूट प्रश्न वगैरे त्यातले ऋषिकेशला खूप आवडतात ना.
नाही,
<laughs> नाही आवडत तर जे जे हा, तर मॅडमनी त्यांच्या सांगितलेले जे जे काही कठीण वाटते ते तुम्ही खुणा करून आणा आणि मॅडम परत ते घेणार आहेत, हो की नाही.
पण एकच एकच नाही आलं ते काय. हा, ते आता पेपर नाही घेतलेले आहेत आता.
तर हा, तर त्याच्यामध्ये मागे प्रज्ञाशोधच्या पुस्तकाच्या मागे पेपर्स पण आहेत, तर ते पण ते आता सोडवणं चालू आहे. पहिलेचं सगळं झालेलं आहे.
आपला marathi, गणित, इंग्रजी झालेलं, आता बुद्धिमत्ता चालू आहे.
तर हम्म हम्म बरोबर.
तर आत्ता तर सगळ्यांना बरं नाही वगैरे, तर म्हणजे थोडं सर्दी खोकला असं आहे. तर ऋषिकेशला तर नाही आता लकीली सर्दी खोकला, पण मी त्याला म्हटलं की आता हा हा जो महिना आहे, महिना अखेरपर्यंत याची नवमाही परीक्षा पण आहे, तर म्हटलं की नको रिस्क घ्यायला आपण, आणि मस्तपैकी तू आराम म्हणजे राहायला पाहिजे घशाला. तर म्हटलं बाहेरचं पण ट्राय करूया आपण की हा महिना संपेपर्यंत काही नको खायला आणि तेलकट नको खायला जास्त करून. तर तो आता म्हणत होता मला कोबीची मम्मी भजी कर ना, तर म्हटलं नको, कोबीची भाजी आणि भाकरी, असं बाजरीची भाकरी कसं छान ना बेटा, आता कसं थंड वातावरण आहे ना खूप, तर बरी पडते बाजरीची भाकरी है ना. हां, तर मग त्याला आणि आणि आज हे गेलेले आहेत लवकर, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये आहे मॅच, तर हे सकाळी सातलाच गेलेले आहेत.
क्रिकेट मॅच.
आणि रेवा तर खूप दुःखी होती की पप्पा कधी आले, काल पण रात्री त्यांना यायला लेट झाला, खूप काम होतं म्हणून. तर पप्पा कधी आले कधी गेले तिला कळलं नाही, त्यामुळे ती खूप दुःखी होती. तिला तर शांत करून बसवलेलं आहे, ब्लॉक्स खेळते ती आता. हा बेटा देते ना रेवा. अच्छा हे असं मला नको बोल ना. तर रेवा आता रेवा आता कंटाळली आहे एकदम, खोकल्यामुळे तिला त्रास होतोय. तिला पाहिजे होतं सफरचंद, तर ती फ्रीजमधून काढायला गेली, तर मी ऑलरेडी तिच्यासाठी काढून ठेवलेलं, कारण नॉर्मलवर यायला पाहिजे ना, फ्रीजमध्ये एकदमच थंड होऊन जाते सगळं. तर ती ऐकतच नव्हती की का नाही देते, तिला वाटलं फ्रीजमधलं. तर रडते बघा किती. का आलं व्हिडिओमध्ये नाही दिसायचं, नाही दिसायचं तुला का?
नाही.
तुला सगळे छान छान म्हणणार ना माऊ. हे घे, हे का नाही खातेस?
नको मला.
हे नको, तेच पाहिजे. हे कोण मग दादाला अजून एक दे ना, एक दे ना अजून दादाला, शानी आहे.
नाही.
ठीक आहे चालेल, तू खा जा, बाय. देते मी हे दादाला देते, मला नाही देत तू, मला पण एक नाही देत, नाही देत. ठीक आहे चालेल. पण कोबी चिरून घेते मी, कोबीमध्ये टाकायला बटाटे भिजत ठेवलेले आहेत. ऋषिकेशची शाळेत जायची वेळ होईल मग. हा बेटा काय झालं?
हात धुवायचे.
इकडे बघ, हाय कर. काय झालं माऊ तुला आज, का तू रागवली?
हात धुवायचे आहे.
हात धुवायचे.
तो पण.
हा
मम्मी पाणी.
नाही, फळावर प्राणी नाही प्यायचं बेटा. हम्म फळावर नाही, नंतर हे बघ खाऊ देते तुला आत्ता, आणि मग दे थोडंसं पी मग.
नाही दे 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 दे. नाही दे दे दे.
हा थोडंच पी हा बेटा.
उभं राहून नाही पाणी प्यायचं बेटा, बसून प्यायचं. हम्म
मम्मी, हे मला सांग एक प्रश्न, मला कठीण जाते.
अच्छा, तर वाच बघू आधी पहिल्यांदा.
दिलेल्या मा- संख्या महालात संख्या मालेत तेराने तेराने भाग जाणारी सर्वात मोठी संख्या व तीनने भाग जाणार जाणारी सर्वात लहान संख्या
संख्या मालेत यातील फरक सांगा.
या.
आता तेराने कोणाकोणाला भाग जातोय बघ, यामध्ये पंचेचाळीस, बेचाळीस, एक्क्याण्णव, तेरसत्ती एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव.
सोळाला जातोय का? नाही. ब्याण्णव नाही, ब्याऐंशी नाही, अडुसष्ट नाही, छप्पन्न नाही, चौदा नाही, छत्तीस नाही. तेरा सक अठ्ठ्याहत्तर, सेवन्टी एट.
सेवन्टी.
ठीक आहे, थर्टीन सिक्स जा सेवन्टी एट. तर हे आलेले आहे, बरोबर?
हो.
हे दोन संख्येला गेलेले आहे. भाग जाणारी म्हणजे बाकी किती यायला पाहिजे?
शून्य.
Reminder remaining should be zero.
Zero.
Okay, तर त्याला निशेष भाग जाणे असं म्हणतात. तीनने भाग जाणारी, आता तीनाने कशाला भाग जातोय बघ इथे, पंचेचाळीसला जाईल का?
नाही.
बेचाळीसला जातोय का?
हो.
चौदा त्रिक बेचाळीस. त्यानंतर सोळाला नाही, ब्याण्णवला नाही, ब्याऐंशीला नाही. ठीक आहे, मग इथे बघ बारा त्रिक छत्तीस, छत्तीसला भाग जातोय, बरोबर?
हा. हा.
तर याच्यामध्ये मोठी संख्या सर्वात कोणती आहे?
एक्क्याण्णव.
हा, आणि सगळ्यात म्हणजे तेराने भाग जाणारी मोठी संख्या एक्क्याण्णव आणि तीनने भाग जाणारी सर्वात लहान संख्या
एक्क्याण्णव. हे काय?
छत्तीस, Thirty six.
छत्तीस. Thirty six.
हा, तर मग ते आपण वजाबाकी इथे करायची आणि जे येईल ते तुझं उत्तर. ठीक आहे, काढून ठेव आता, मायनस कर बरोबर आणि कर.
झाली का मम्मी भाजी?
मसाला कोबी केली बघ, मस्त बटाटा टाकलेले आहे.
ठीक आहे.
हा, आता काढून ठेवते आणि इकडे भाकरी होत आली. मग मी तुला बोलली ना शाळेच्या वेळेपर्यंत बरोबर होईल तुझं. गरम गरम एक खाऊन जा वडापाव वगैरे, जरी खाऊचा वार असेल ना तरी नको खाऊ, ठीक आहे?
ठीक आहे. मस्त बनवलंय छोटी भाकरी.
हम्म, तुला आवडते ना छोटी भाकरी? बघ पापुडा पण मस्त आले त्याला, क्रिस्पी लागला. चल झालं रेडी?
हा.
आता एक काम कर, जे जे आपण खुणा करून ठेवलंय ना ते टीचरला विचार, ठीक आहे? बुद्धिमत्ताचं त्यांना बोल, मम्मीला जेवढा वेळ होता मम्मीने तेवढं मला हेल्प केली, आता तुम्ही सांगा.
हा.
हां, न विसरता, मी आल्यावर चेक करणार आहे.
हा.
Okay, bye, all the best.
हा.
आज लास्ट डे, हां, नीट लक्ष दे, टिफिन खा आणि सगळा.
हा.
हां, पाणी बॉटल घेतली? घेतली ना? पक्का ना? बघा इकडे कपडे धुवून हे वाळत घातलेले आहेत. काही बेडशीट चादर वगैरे धुवायचं होतं. ॲक्च्युली रेवाला ताप आला होता ना, तर मग आता तो ताप गेलेला आहे. तर म्हटलं की ते चादर बेडशीट आहे ना आपण ठेवूया नको, धुवून टाकूया, जेणेकरून परत काही इन्फेक्शन त्रास व्हायला नको. तर मग मी पटकन ते धुवून टाकले. मला किचन आवरायचं आहे, तर चला पटकन किचन आवरून घेते. तर कट्टा बघा माझा एकदम चकाचक झालेला आहे आणि इथे भांडीसुद्धा सगळी स्वच्छ घासून झालेली आहे. गॅसच्या शेगड्या पण घासून झालेल्या आहेत. काय झालं बेटा?
मम्मी ओरिओ बिस्किट पाहिजे
ओलिओ बिस्किट पाहिजे तिला, म्हणून मला मशका लावते ना. आणि ती बघा कशावर उभी आहे, खुर्चीवर उभी आहे आणि माझ्या जवळ आली, मला हळूच कानात सांगते ना, ओलिओ बिस्किट कशाला पाहिजे?
खायला. मग मी ना नुसतं खायला.
हम्म, ठीक आहे. नुसतं खाणार, दुधू बरोबर नाही खाणार.
हम्म.
हम्म? तर थोड्याच वेळात मी शाळेत पोहोचले होते हॉल तिकीट आणण्यासाठी. कोण खेळतंय रेवा सोबत? कोण खेळतंय? बस खाली बाबू, काय नाही होत, पडणार नाही तू. खाली बस, बसायचं. हा व्हेरी गुड. हा बस, टेको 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 खाली, काही नाही होत, काहीच नाही.
अगं घाबरते ही, घाबरते.
नाही नाही नाही, एवढंच वर उंच जाणार ते. ते बघ घाबरते का ती?
अगं साला मला उठायला नाही जमत.
हा येणार येणार, का नाही येणार? हा हा, तुला वर आवडतं की खाली रेवा? हा कर कर.
वर आवडतं की खाली?
हा असं आवडतं. हा छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो.
वरती आवडतं की खाली?
चल ठीक वरती.
किती मज्जा येते ना. खेळा खेळा.
दादा बोल.
अरे वा, कर कर तू खाली हो, खाली हो ऋषी. हो दे ड्रेस खराब, काय नाही, धुये उद्या.
ओय, ओय,
अबे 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 अबे.
कर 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 कर. ए दादाला लागेल रे वा.
आ, नाही लागलं बेटा, या झुले पे नहीं लगता, या झुले पे नहीं लगता.
हा, याला म्हणतात काय, वजन काटा. हम्म. हम्म, खेळ खेळ.
मम्मी, त्याच्यावर चलायच्या आधी,
अरे वा, मस्त.
मम्मी मम्मी त्याच्यावर चलायच्या आधी मी असं करायचं.
हा. हो.
हे बघ.
हम्म. अरे वा. आज अंबरनाथमध्ये विशेष म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे, त्यांच्यातर्फे जे भारत का बच्चा बच्चा गाणं आहे ना, पूजा गोलानी हिने गायलेलं आहे, तर ती येणार आहे इथे संध्याकाळी गाणं वगैरे म्हणण्यासाठी. आणि मला मला जर जमलं, म्हणजे बहुतेक तर शक्य नाही आहे तिथे जाणं, कारण ऋषिकेशचा अभ्यास आहे, सकाळी तर त्याची अकरा वाजता परीक्षा आहे. तर बघू आता, म्हणजे बहुतेक तर शक्य नाही होणार मला जाणं, पण अगदी थोड्या वेळासाठी एक पंधरा वीस मिनिटासाठी जरी जाणं झालं तर नक्की मी यांच्यासोबत जाईन आणि शॉर्ट वगैरे काही असेल व्हिडिओ तर काढेन. खरंच खूप सुंदर असणार आहे तो, भव्य दिव्य असणार आहे सोहळा. या सगळ्याच ठिकाणी असे सोहळे रंगलेले आहेत. बावीस जानेवारीचा vlog तर खूपच खास असणार आहे. अगदी दिवाळीसारखं सगळं मी साखर संगीत करणार आहे, देवाला नैवेद्य वगैरे, रांगोळी वगैरे, तर तो सुद्धा vlog चुकू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.